कोकण हा शिवसेनेचा आजही बालेकिल्ला मानला जातो. शिवसेना फुटीनंतर शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले होते, त्यामुळे आता लोकसभेला जर या ठिकाणी भाजपचे नारायण राणे निवडून आल्यानंतर आता विधानसभेला महायुतीमधून कशा पद्धतीने विभागणी केली जाणार असा सवाल उपस्थित होत असतानाच निलेश राणेंचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. नारायण राणे यांच्या पराभवाचा वचपा काढणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. सामान्य मतदारांच्या मनामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आजही कायम आहे. तर भाजपने एकाच घरामध्ये दोन बंधूंना तिकीट दिल्यास विरोधक भांडवल करू शकतात, ते टाळण्यासाठी नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या वादाला तोंड फुटलेलं आहे. कारण नारायण राणेंचे दुसरे पुत्र nilesh rane हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आणि शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पाहूया त्या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा Special Report.
Sindhudurg जिल्ह्याचा विचार करता भाजप नेते नारायण राणे यांचे वर्चस्व कायम आहे. कुडाळ मालवण मतदारसंघासाठी माजी खासदार nilesh rane यांना विधानसभेची उमेदवारी घोषित केल्यास एकाच कुटुंबात विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या दोन्ही पुत्रांना उमेदवारी घोषित झाल्यास महाविकास आघाडीला हा विषय निवडणुकीचा मुद्दा ठरू शकतो आणि घराणेशाहीचा मुद्दा डोकेवर काढू शकतो. nilesh rane हे शिवसेना पक्षात आल्यास जिल्ह्यातील सर्व शिवसेना कार्यकर्ते त्यांच्या स्वागतास तयार आहेत आणि ते आमच्या पक्षात आल्याने पक्षाची ताकद वाढेल असं मत शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रवक्ते रत्नाकर जोशी यांनी म्हटलंय.
निलेशजी नारायणरावजी राणेसाहेब हे शिवसेना पक्षामध्ये येण्याची शक्यता दिसून येते आहे. असं जर झालं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचा शिवसेना पक्ष आणि या शिवसेना पक्षातील तमाम शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते निलेशजी राणे साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज असू.
शिवसेना आमचा सहयोगी पक्ष आहे, महायुती म्हणून निवडणूक लढवू, एकत्रित काम करू असं वक्तव्य भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलंय.
उमेदवार राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे की आमचा आहे हे न बघता या ठिकाणी महाराष्ट्राच्या विकासासाठी या ठिकाणी महायुती म्हणून आम्ही लढवणार आहोत आणि कुठल्याही पक्षाचा आमच्या महायुतीतला उमेदवार असेल त्याचं एकत्रितपणे ताकदीनं काम आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे निलेश राणेंचं सुद्धा उद्या पक्षाने उमेदवारी दिल्यावर महायुती म्हणूनच काम होईल.
नारायण राणे यांचा याच कुडाळ मालवण मतदारसंघातून झालेला पराभव याचा वचपा nilesh rane यांच्या उमेदवारीने काढता येऊ शकतो असे राजकीय तर्कवितर्क काढले जात आहेत. भारत गोरेगावकर, Lokshahi Marathi, Sindhudurg.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.